शेतकरी मित्रांनो, खरीप पिक विमा दोन हजार चोवीसच्या जर तुम्ही प्रतीक्षेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पिक विमा दोन हजार चोवीस हा मंजूर झालेला आहे, तर त्यासाठी कोणकोणते शेतकरी बांधव पात्र आहेत, कोणकोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरलेले आहेत, ही सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे खरीप पिक विमा दोन हजार चोवीस जो आहे तर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होणार आहे ही सुद्धा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. जिल्हानिहाय अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तुमच्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहावाच लागेल. शेतकरी मित्रांनो, आता आपण संपूर्ण चौतीस जिल्ह्यांची अपडेट जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा पिक विमा हा मंजूर झालेला आहे. प्रत्येक जिल्ह्यातील ठराविक शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जर सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक लाख त्रेचाळीस हजार पाचशे एक्क्याण्णव शेतकरी बांधव पात्र आहेत आणि त्यातील त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर खरीप पिक विमा दोन हजार चोवीस हा जमा होणार आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख शेतकरी बांधव पात्र आहेत, त्यांच्याही खात्यावरती लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम ही जमा होईल. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. तर ऐंशी हजार चारशे पंचे चारशे पंच्याऐंशी शेतकरी बांधव हे अहिल्यानगर जिल्ह्यातील पात्र आहेत. तर जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण पंच्याहत्तर हजार आठशे पन्नास शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र आहेत. लवकरच त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप पिक विमा दोन हजार चोवीसची मंजूर रक्कम ही जमा केली जाईल. त्यानंतर वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख पासष्ट हजार सहाशे एकोणऐंशी शेतकरी बांधव पात्र आहेत, त्यांच्याही खात्यावरती लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाईल. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख पस्तीस हजार सातशे एक्कावन्न शेतकरी बांधव पात्र आहेत, त्यांच्याही खात्यावरती लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाईल. नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण चार हजार सातशे सोळा शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र आहे, त्यांच्याही खात्यावरती लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सांगली जिल्ह्याचा विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये एकूण अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र आहेत आणि त्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण तीन लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे सात शेतकरी बांधव पात्र असून त्यांच्याही खात्यावरती लवकरात लवकर पीक विमा जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्याचा आपण विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण चारशे एकसष्ट शेतकरी बांधव पात्र आहेत.
तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण तेरा हजार सत्त्याऐंशी शेतकरी बांधव पात्र असून त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पिक विमा दोन हजार चोवीसची रक्कम जमा होईल. वर्धा जिल्ह्याचा विचार केला तर वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण सतरा हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी बांधव पात्र आहेत. अकोला जिल्ह्याचा विचार केला तर एक लाख सातशे चोवीस शेतकरी बांधव अकोला जिल्ह्यातील पात्र आहेत, त्यांच्याही खात्यावरती लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल. त्यानंतर मित्रांनो, धुळे जिल्ह्याचा विचार केला तर धुळे जिल्ह्यामध्ये एकूण बत्तीस हजार एकतीस शेतकरी बांधव पात्र आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण दोन हजार चारशे चौतीस शेतकरी बांधव पात्र असून त्यांच्याही खात्यावरती लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. मित्रांनो, यानंतर ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण चार हजार तीनशे एक शेतकरी बांधव खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र आहे, त्यांच्याही खात्यावर लवकरात लवकर पीक विमा जमा केला जाईल. यानंतर मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, नांदेड असेल, बीड असेल, हिंगोली असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, ही जी जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पीक विम्यासाठी शेतकरी बांधव पात्र आहेत किंवा ही जिल्हेसुद्धा पीक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर हा जो पीक विमा आहे तर तो सोयाबीन असेल, कापूस असेल या सर्व पिकांसाठी मंजूर करण्यात आलेला असून सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांचे प्रश्न मांडण्यात येतात. तर आपल्या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांना प्रश्न विचारण्यात आला की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम केव्हा जमा होणार आहे, त्यावरती त्यांनी उत्तर दिलेलं आहे की येत्या पंधरा दिवसांच्या आत शेतकरी बांधवांच्या खात्यावरती खरीप पीक विमा दोन हजार चोवीस असेल, रब्बी पीक विमा दोन हजार चोवीस असेल, हे दोन्हीही पीक विमे जमा केले जातील. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही जर यासाठी पात्र असाल तर तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर पीक विमा दोन हजार चोवीसची रक्कम मंजूर रक्कम ही खात्यावरती डी बी टीद्वारे पो पोहोचली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. आणि हो, चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.